Ratan Kshirsagar Latur, Bhavesh Koli Jalgaon red, Soyal Shaikh Raigad blue.
यानंतर मॅट क्रमांक एक वर होणारी कुस्ती अनिल राव कोल्हापूर रेड काशोम वर्सेस सुशांत तांबुळकर ना नागपूर ब्ल्यू काशोम. मॅट क्रमांक एक पशी पैलवानांनी तयार राहायचंय.
आदरणीय सचिनदादा मचाले मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित झालाय, आपलं मनापासून हार्दिक स्वागत. आदरणीय सचिनदादा मचाले मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित झालाय, आम्ही आपलं मनापासून हार्दिक स्वागत करतो. विनंती आहे आपण स्थानापन्न व्हावं.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम शितनाळे चंद्रपूर तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत पाटील कोल्हापूर विजयी. भावेश कोळी जळगाव,
या ठिकाणी आरोग्यदूत आमदार आदरणीय राहुल दादा कुल प्रस्थान ठेवतायत.
सोहेल शेख,
आपल्या उपस्थितीबद्दल मनपूर्वक हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्यातील पहिली पहिली ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी.
सोहेल शेख रायगड.